नमस्कार. श्री शिवमहापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक 28, छाया पुरुष विवेचन. श्री गणेशाय नमः. पार्वती म्हणाली, महादेवजी, तुम्ही मला काळावर विजय मिळवून देणारा ब्रह्मस्वरूप उत्तम योग सांगितलात. आता योग्यांच्या हितासाठी शिवनामक छायापुरुषाबद्दल काही सांगा. शिवजी म्हणाले, देवी, मी तुला छायापुरुषाची लक्षणे सांगतो. तो जो मनुष्य श्वेतवस्त्रे धारण करून, माळा घालून, गंध व धूपादिकांनी सुगंधित होऊन सर्व मनोरथ पूर्ण करणाऱ्या माझ्या ओम नमो भगवते रुद्राय या 9 अक्षरी महामंत्राचा जप करून आपली शुभ्र छाया पाहतो, मग आकाशाकडे पाहून सर्वव्यापी, अनंत, अव्यक्त, निराकार आणि सर्वांचे आदिकारण अशा माझे अर्थात शिवजींचे स्मरण करतो, त्याला ब्रह्मपदाची प्राप्ती होते. त्याची ब्रह्महत्येसारखी पातकेही नाहीशी होतात, असे कालवेत्याचे म्हणणे आहे. जर ती छाया मस्तकविरहित असेल तर 6 महिन्यातच त्याचा संपूर्ण नाश, मृत्यू होतो. छाया शुभ्रवर्ण असेल तर धर्मवृद्धी, कृष्णवर्ण असेल तर पापवृद्धी, रक्तवर्ण असेल तर बंधन आणि पीतवर्ण म्हणजे पिवळी असेल तर शत्रूंपासून उपद्रव संभवतो. छायेला नाक नसेल तर विवाहनाश आणि बंधुनाश होतो. क्षुधेचे भय उत्पन्न होते. कंबर नसेल तर भार्या नष्ट होते, मांडी नसेल तर धन नष्ट होते आणि पाय नसतील तर परदेश आगमन घडते. मनुष्याला छायापुरुष अशा स्वरूपात दिसू लागला तर त्याने माझ्या नवात्मक मंत्राचा हृदयात जप करावा. या मंत्राचा वर्षभर जप केला तर साधकाला सर्वच गोष्टी साध्य होतात आणि त्याला अष्टसिद्धी मिळतात. खेचरतत्वही प्राप्त होते. हे देवी, अशा प्रकारे कुंडलिनी साधकनही सांगण्यात आले आहे. मूलबंधात मूलाधार चक्राच्या ठिकाणी जी मंडलात्मक सुप्त शक्ती असते तिला कुंडलिनी शक्ती म्हणतात. तिची दीप्ती पृथ्वीगर्भाप्रमाणे आहे. योग्याची मनस्थिती जर विचाररहित, विकाररहित आणि आत्म्याला अनुसरणारी असेल तर तो जर साक्षी स्थितीत असेल तर ती शक्ती जागृत होते. ती मूलाधार चक्र सोडून ब्रह्मकमळाच्या दिशेने वर चढू लागली की नाना प्रकारच्या सिद्धी आणि शक्ती देते. लघिमा, महिमा आदी सिद्धी ही तिचीच रूपे आहेत. ती शक्ती माझ्याशीच एकरूप असलेली माझीच विभूती आहे, कल्याण करणारी आहे. प्रत्येक देहात ती आधीपासूनच प्रविष्ट होते. 6 पद्मरूप चक्रे हेच तिचे निवासस्थान आहे.
ती सत्वादी गुणांनी युक्त अशी माझी माया जगाला धारण करणारी व जगाचे रक्षण करणारी आहे. वेदप्रत्यही तिची स्तुती करतात. ती सर्व विद्यांची माता आहे, सनातनी आहे. तिच्यासाठी योग साधना करणारा योगी कृतकृत्य होतो. हे देवी, तू विचारलेस म्हणून हा मुक्तिदायक योगाभ्यास मी तुला कथन केला. अभ्यासाने योग वाढतो, अभ्यासाने ज्ञान मिळते, अभ्यासाने सिद्धी प्राप्त होतात आणि अभ्यासाने मोक्ष लाभ होतो. म्हणून बुद्धिमान पुरुषाने मोक्षासाठी प्रयत्नपूर्वक नित्य योगाभ्यास करावा. आता तुला माझ्याकडून काय जाणून घ्यायचे आहे? सूतमुनी म्हणाले, हे श्रेष्ठ विप्रांनो, व्यासांनी लोककल्याणाच्या उद्देशाने ब्रह्मपुत्र सनतकुमारांना जे प्रश्न विचारले त्यांची त्यांनी समर्पक उत्तरे दिली. तदनुषंगाने माहितीपूर्ण विवेचन केले. त्यामुळे व्यास ऋषींनी परमसंतुष्ट झाले आणि सनतकुमारांची पूजा केली. त्यांना वारंवार नमस्कार केला. तुमच्या सत्संगतीने मी कृतार्थ झालो असे म्हणून त्यांना मनपूर्वक धन्यवाद दिले. त्यांचा मनोभाव जाणून सनतकुमारजी अतिप्रसन्न झाले. त्यांनी व्यासांना आपल्या आश्रमात येण्याचे निमंत्रण दिले. मग ते दोघेही एकमेकांचा निरोप घेऊन आपापल्या स्थानी गेले. ब्राह्मणांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला सनतकुमार आणि व्यासांचा हा परमार्थयुक्त, ज्ञानवर्धक आणि सुखदायक संवाद कथन केला. अध्याय 28वा समाप्त.